हॅलो, नमस्कार. The M P S C classmate या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस त्याचप्रमाणे कंबाईन पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आपण विविध उपक्रम आपल्या यूट्यूब चॅनलवर घेत आहोत. ओके, या लेक्चरमध्ये किंवा या व्हिडिओत एकंदरीतच आपण अलीकडे शाश्वत विकास निर्देशांक जाहीर झालेला आहे. ओके, सो दोन हजार तेवीस चोवीसच्या दोन हजार तेवीस चोवीससाठी नीती आयोगातर्फे S D G India index जाहीर झालेला आहे. त्या इंडेक्सला सविस्तर आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. आता हे जे काही टॉपिक आहे ते करंटच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. यामध्ये यावर आयोगाने आतापर्यंत म्हणजे दोन हजार अठरापासून हे जे काही निर्देशांक आहे ते पब्लिश होत आहे आणि त्यावर दरवर्षी सातत्याने पूर्वपरीक्षेत तर मुख्य परीक्षेमध्ये प्रश्न यावर हमखास असतो, मात्र पूर्वपरीक्षेत देखील यावर प्रश्न विचारायचे आपल्याला दिसून येतो. ते प्रश्न देखील आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. ओके, सो या ठिकाणी आपण शाश्वत विकास इंडिया निर्देशांक, ओके, सो शाश्वत विकास भारताच्या संदर्भाने दोन हजार तेवीसच्या निर्देशांक आपण बघणार आहोत. ओके, आपण थेट आपण या लेक्चरची सुरुवात आपण प्रश्नांना करणार आहोत. एकंदरीतच आपण प्रश्नाला प्रश्नाला धरूनच सुरुवात करणार आहोत आणि प्रश्नाला धरूनच एकंदरीत व्हिडिओ आहे तो शेवट करणार आहोत. ओके, त्या ठिकाणी दोन हजार वीस मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आपल्याला दिसून येतो आहे. सन दोन हजार अठराच्या भारताचा एस डी जी निर्देशांक अर्थात भारताचा जो काही सस्टेनेबल गोल निर्देशांक आहे ते दर्शवतो आहे. यामध्ये भारताचा सरासरी निर्देशांक आहे सत्तावन्न अ स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्र राज्य हे आघाडीच्या गटात समाविष्ट आहे. त्यानंतर क उत्तर किंवा सी याच्यामध्ये दिलेलं आहे की उत्तर प्रदेश राज्याचा समावेश ओके उत्तम या गटात होतो. ओके, सो या ठिकाणी दोन हजार वीस मध्ये विचारण्यात आलेला एस डी जी निर्देशांकासंदर्भाने जे नीती आयोगाद्वारे पब्लिश केले गेलेलं होतं, ओके, दोन हजार अठरा मध्ये पहिल्यांदाच, त्या संदर्भाने प्रश्न आपल्याला राज्यसेवा पूर्वपरीक्षेत विचारण्यात आलेला आहे. ओके, त्या ठिकाणी स्टेटमेंट जे दिलेलं आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात किंवा एकंदरीतच लास्ट याच्यामध्ये आपण हे या प्रश्नाचं योग्य आन्सर काय होतं ते आपण बघणार आहोत. ओके, सो आपण थेट आपल्या लेक्चरला सुरू करूयात. आता या ठिकाणी S D G India index दोन हजार तेवीस चोवीसच्या संदर्भाने आपण डिस्कस करत आहोत. अलीकडे बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी नीती आयोगातर्फे या S D G India index दोन हजार तेवीस चोवीसची जी चौथी आवृत्ती आहे ती प्रकाशित झालेली आहे. ओके, सो एकूणात ही चौथी आवृत्ती आहे. दोन हजार अठरा पासून या S D G India इंडेक्सची सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये जे काही नीती आयोगाने प्रकाशित केलेले आहे त्याच्यात काय दिसून येतो तर towards Viksit Bharat sustainable progress inclusive growth अशा पद्धतीने या थीमवर किंवा या आधारावर नीती आयोगाने हे जे काही अहवाल आहे ते प्रकाशित केलेलं आहे. ओके, सो एकंदरीत एकंदरीतच याला आपण या अहवालाची थीम देखील म्हणू शकतो. सो या ठिकाणी मराठीत दिलेलं आहे, जागतिक आव्हाने असतानाही भारताने एस डी जीच्या दिशेने प्रगतीचा वेग वाढवला आहे, अशा पद्धतीने स्टेटमेंट किंवा अशा पद्धतीचे स्टेटमेंट नीती आयोगाने केलेलं आहे. ओके, एकंदरीतच भारत नीती आयोगाचे जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम आणि आणि इतर जे काही नीती आयोगाचे जे सदस्य आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये या आवृत्तीचे किंवा या अहवालाचे अनावरण नीती आयोगाचे उपाध्यक्ष Suman Bery, okay, so Suman K Bery यांनी या निर्देशांकाचे अनावरण केलेले आहे. ओके, हे लक्षात ठेवा. कदाचित आयोगाने जर प्रश्न विचारला तर या ठिकाणी आप आपल्याला फसवू शकतो की या अहवालाचे जे काही अनावरण आहे ते पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे, तर ते चुकीचे असणार आहे. नीती आयोगाचे अध्यक्ष जरी पंतप्रधान असले, ओके, ते एक्स ऑफिशियो चेअरपर्सन असतात. सो या ठिकाणी या दोन हजार तेवीस चोवीसचा अहवाल उपाध्यक्ष, ओके, नीती आयोगाचे उपाध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. ओके, आता या ठिकाणी जे काही सस्टेनेबल गोल्स आहेत ते सस्टेनेबल गोल्स काय आहेत तर दोन हजार पंधरामध्ये न्यूयॉर्क या शहरामध्ये शाश्वत विकासाचे निर्दे शाश्वत विकासाच्या संदर्भाने एकंदरीतच येणारी पिढीच्या संदर्भाने जे काही आपल्या या भूतलावर जे साधन संपत्ती आहे त्यांचे रक्षण करण्यासाठी आणि त्यांचा योग्य व वाजवी वापर करण्याच्या दृष्टिकोनातून सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल स्वीकारण्यात आलेले होते. ओके, सो दोन हजार पंधरापासून हे जे काही ध्येय आहेत ते स्वीकारण्यात आले आणि दोन हजार तीस पर्यंत यामध्ये सतरा प्रकारचे ध्येय प्राप्त करायचे आहेत. ओके, आणि प्रत्येक राष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या त्या त्या राष्ट्रातील स्वतंत्रपणे देशाच्या संदर्भाने आणि त्या देशामधील जे काही वेगवेगळे राज्य आहेत त्यांच्या संदर्भाने सस्टेनेबल गोल्स इंडेक्स त्या त्या राज्यामध्ये किंवा त्या त्या राष्ट्रामध्ये जाहीर केले जातो. ओके, सो राष्ट्रीय स्तरावरचा किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा जो काही सस्टेनेबल गोल्स आहे ते वेगळा आहे आणि राज्य किंवा एकंदरीतच देश पातळीवर जो सस्टेनेबल गोल्स निर्देशांक आहे तो वेगळा निर्देशांक आपल्याला दिसून येतो. ओके, आता जे काही सतरा प्रकारचे गोल आहेत ते आपण थोडक्यात रिवाइज करू, जेणेकरून आपल्याला या अहवालामध्ये जे काही तरतुदी आहेत ते समजण्यास सोयीस्कर होईल. या ठिकाणी पहिला जो काही ध्येय आहे किंवा पहिला गोल आहे त्याच्यात दिलेला आहे नो पॉवर्टी, म्हणजे दारिद्र्य निर्मूलन करणे. नंतर आहे दुसरा आहे झिरो हंगर, म्हणजे भुकेची जी काही समस्या आहे ते सोडवणे. ओके, किंवा भुकेचे जे प्रमाण आहे ते शून्यावर आणणे. त्यानंतर तिसरा जे काही ध्येय आहे त्याच्यामध्ये गुड हेल्थ अँड वेलबिंग, चांगले आरोग्य आणि राहणीमान हे ध्येय क्रमांक तीन मध्ये स्पष्ट केलेले आहे. त्यानंतर आहे क्वालिटी एज्युकेशन, दर्जेदार शिक्षण हे ध्येय क्रमांक चार मध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर आहे पाच मध्ये दिलेलं आहे जेंडर इक्वॅलिटी, ओके, लैंगिक समानता. ओके, सो लैंगिक समानता प्रस्थापित करणे किंवा आणणे हे ध्येय क्रमांक पाच मध्ये स्पष्ट केलेलं आहे. सहा मध्ये एकंदरीतच clean water and sanitation, okay, स्वच्छ पाणी आणि जे स्वच्छता आहे त्या संदर्भाने ध्येय क्रमांक सहा मध्ये स्पष्ट केलेलं आहे. सात मध्ये काय दिलेलं आहे तर affordable and clean energy, okay, so affordable and clean energy हे दिलेलं आहे. परवड परवडण्यायोग्य आणि स्वच्छ इंधन प्राप्त करणे हे ध्येय क्रमांक सात मध्ये स्पष्ट केलेलं आहे. ओके, त्यानंतर आहे डिसेंट वर्क आणि economic growth. Okay, so decent work म्हणजे काय तर चांगले काम प्राप्त करून देणे. ओके, देशातील किंवा नागरिक देशातील किंवा इतर राज्यातील जे नागरिक आहेत त्यांना चांगले कार्य किंवा चांगले काम प्राप्त करून देणे आणि आर्थिक विकास घडवून आणणे. त्यानंतर आहे इंडस्ट्री इनोव्हेशन आणि इन्फ्रास्ट्रक्चर. नऊ मध्ये दिलेलं आहे इंडस्ट्री इनोव्हेशन आणि इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे जे काही उद्योग असतील किंवा नाविन्यपूर्णता असेल किंवा पायाभूत सुविधा असेल तर त्याच्यामध्ये विकास करणे किंवा ते त्या, त्या संदर्भाने एकंदरीत देशात विकास घडवून आणणे. रेड्यूस इनइक्वॅलिटीज, असमानता किंवा विषमता जी आहे ती कमी करणे ध्येय क्रमांक पाच मध्ये दिलेले आहे. ध्येय क्रमांक सहा मध्ये सॉरी ध्येय क्रमांक दहा मध्ये असमानता कमी करणे दिलेलं आहे. त्यानंतर आहे ध्येय क्रमांक अकरा मध्ये sustainable cities and com communities. Okay, so या ठिकाणी जे काही समुदाय आहे त्या समुदायाच्या संदर्भाने आणि शहर शहरा भाग शहरी भागामध्ये असणारे समुदाय किंवा जे शहरे आहेत त्यांच्या शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही पाऊल आहे ते उचलणे हे ध्येय क्रमांक अकरामध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर ध्येय क्रमांक बारामध्ये दिलेलं आहे रिस्पॉन्सिबल कंझम्पशन आणि प्रोडक्शन. ओके, सो जबाबदारीपूर्ण जे काही साधन संपत्तीचे जे काही कंझम्पशन आहे ते करणे आणि त्यांचे प्रोडक्शन किंवा ते निर्मित करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जे काही पावले आहेत ते उचलणे हे या ध्येय क्रमांक बारामध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आहे क्लायमेट ॲक्शन ध्येय क्रमांक तेरामध्ये दिलेलं आहे. सो लक्षात ठेवा, ध्येय क्रमांक तेरा क्लायमेट ॲक्शन किंवा हवामान कृती संदर्भाने जे काही प्रदूषणजन्य पार्टिकल्स आहेत किंवा प्रदूषणजन्य जे काही आपल्या कृतीतून हवामानावर कुठलाही प्रभाव पडणार नाही याची दक्षता घेणे हे ध्येय क्रमांक तेरामध्ये स्पष्ट केले गेलेलं आहे. त्यानंतर लाईफ बिलो वॉटर म्हणजे पाण्याखालील जे काही जीवन आहे, मरीन वॉटर संदर्भात मरीन लाईफ आहे ते संरक्षित किंवा त्या त्या मरीन वॉटरला संरक्षण प्रदान करणे किंवा त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट घडवून आणणे. त्यानंतर आहे life on land. Okay, so जमिनीवरील जे जीवन आहे ते सुयोग्य किंवा त्यामध्ये जे काही सुधारणा आहे ते घडवून आणणे. त्यानंतर आहे सोळामध्ये दिलेलं आहे पीस, जस्टिस आणि स्ट्रॉंग इन्स्टिट्यूशन, शांतता आणि मजबूत इन्स्टिट्यूशन प्रदान करणे, शांतता, न्याय तसेच जे काही मजबूत इन्स्टिट्यूशन किंवा संस्थात्मक जे मदत आहे, संस्थात्मक जे घडामोडी आहेत त्याच्या संदर्भाने या ठिकाणी सोळा क्रमांकाच्या ध्येयात दिलेलं आहे. त्यानंतर आहे partnership for the goals. Okay, so हे जे काही सोळा या ठिकाणी आपण जे ध्येय बघितले आहे त्या संदर्भाने सतराव्या ध्येयात काय दिलेलं आहे तर या गोल किंवा हे जे काही ध्येय आहे ते प्राप्त करण्यासाठी पार्टनरशिप प्रत्येक ध्येया संदर्भाने या ठिकाणी दिलेलं आहे, ध्येय क्रमांक सतरामध्ये दिलेलं आहे. ओके, सो हे ध्येय प्राप्त करण्यासाठी जे काही वेगवेगळे स्टेक होल्डर असतात तर त्यांना या एस डी जीच्या संदर्भाने ध्येय प्राप्त करण्याच्या कार्यात गुंतवून ठेवणे अशा पद्धतीचे ध्येय क्रमांक सतरामध्ये देण्यात आलेले आहे. ओके, आता या ठिकाणी जे काही S D G India index आहे ते दोन हजार तेवीसच्या तेवीस चोवीसमध्ये जे महत्त्वाचे तरतुदी आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. S D G India इंडेक्सच्या या चौथ्या आवृत्तीतील जे महत्त्वाचे जे काही तरतुदी आहे त्याच्यात काय दिलेलं आहे तर दारिद्र्य निर्मूलन, चांगले काम उपलब्ध करून देणे, नंतर आहे आर्थिक विकास, हवामानविषयक कृती आणि जमिनीवरील जीवन. आता आपण जे काही ध्येय बघितले आहे त्याच्यामध्ये दारिद्र्य निर्मूलन, नंतर आहे चांगले काम उपलब्ध करून देणे व आर्थिक विकास, नंतर हवामान कृती आणि जमिनीवरील जीवन. या ठिकाणी दारिद्र्य निर्मूलन ध्येय क्रमांक एक वर दिलेलं होतं की नो पॉवर्टी. नंतर चांगले काम व चांगले काम उपलब्ध करून देणे व आर्थिक विकास घडवून आणणे कशात दिलेलं आहे तर एकंदरीतच ध्येय क्रमांक आठ मध्ये दिलेलं आहे. आणि हवामान विषयक कृती सोबतच जे काही जमिनीवरील जीवन आहे ज्याच्यात ध्येय क्रमांक तेरा आणि ध्येय क्रमांक पंधरा मध्ये स्पष्ट केलेलं आहे, त्याच्यामध्ये उल्लेखनीय रित्या प्रगती झालेली आहे असा एकंदरीतच या अहवालामध्ये सांगितलं गेलेलं आहे. ओके, सो लक्षात ठेवा. प्रधानमंत्री आवास योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, स्वच्छ भारत मिशन असेल किंवा जनधन योजना, त्यानंतर आयुष्यमान भारत असेल, आयुष्यमान आरोग्य मंदिर असेल, पी एम मुद्रा योजना, सौभाग्य योजना, स्टँडअप योजना इत्यादी योजनांच्या माध्यमातून सरकारच्या जे काही लक्षित योजना आहे तो या लक्षित योजनांच्या माध्यमातून S D G India sorry S D G India index सुधारण्यामध्ये मदत झालेली आहे असं एकंदरीतच या अहवालामध्ये स्पष्ट केलेलं आहे. सर्व राज्यांनी आपल्या आपल्या ज्या गुणांमध्ये मागच्या मागच्या वर्षीच्या तुलनेत यामध्ये सुधारणा केलेली आहे असं देखील या अहवालात स्पष्ट केलेलं आहे. देशाचा एकूण एस डी जी स्कोर दोन हजार तेवीस चोवीसच्या साठी एकाहत्तर इतका होता. ओके, सो नुकत्याच जे काही S D G India index प्रकाशित झालेला आहे त्यामध्ये देशाचा जो काही सरासरी स्कोर आहे तो एकंदरीतच एकाहत्तर किंवा सेव्हन्टी वन झालेला आहे. ओके, किंवा सेव्हन्टी वन राहिलेला आहे. आणि दोन हजार वीस एकवीसमध्ये तेच सहासष्ट तर दोन हजार अठरामध्ये सत्तावन्न इतके होते. ओके, सो फिफ्टी सेवन दोन हजार अठरामध्ये होते, दोन हजार वीस एकवीसमध्ये सहासष्ट होते आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये म्हणजे अलीकडे एकाहत्तर इतका झालेला आहे. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत दोन हजार वीस एकवीसमध्ये जे प्रकाशित झालेले होते तर त्याच्या तुलनेत पाच पॉईंट्सने या ठिकाणी वाढ झाल्याचे आपल्याला दिसून येतो. ओके, सो हे देखील लक्षात ठेवा, पाच पाच पॉईंटने या ठिकाणी वाढ झालेला आहे. आता या ठिकाणी आपण बघितल्याप्रमाणे ध्येय क्रमांक एक ज्याच्यामध्ये दारिद्र्य नाही किंवा दारिद्र्य निर्मूलन करणे, ध्येय क्रमांक आठ सभ्य काम आणि आर्थिक विकास विकासाची जी काही प्रक्रिया आहे त्यामध्ये सुधारणा घडवून आणणे, त्यानंतर आहे हवामान कृती संदर्भाने म्हणजे ध्येय आहे आणि जमिनीवरील जीवन. ओके, सो ध्येय क्रमांक पंधरा मध्ये स्पष्ट केलेलं आहे, त्याच्यामध्ये लक्षणीय प्रगती झालेली आहे अशा पद्धतीच्या या अहवालात म्हटलं गेलेलं आहे. सो लक्षात ठेवा, स्टेटमेंटवर स्टेटमेंट बेस यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की ध्येय क्रमांक कोणत्या याच्यावर लक्षणीय प्रगती झालेली आहे आणि त्यातल्या त्यात ध्येय क्रमांक तेरा. ओके, सो ध्येय क्रमांक तेरा मध्ये ज्यामध्ये क्लायमेट ॲक्शन किंवा हवामान कृती संदर्भाने लक्षणीय प्रगती आणि सर्वात जास्त जे काही सुधारणा आहे ते या ध्येय क्रमांक तेरा मध्ये झालेलं आहे. ओके, सो दोन हजार एकवीस दोन हजार वीस एकवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सदुसष्ट स्कोर या ध्येय क्रमांक तेरा मध्ये मिळाल्याचे आपल्याला दिसून येतो. ओके, दोन हजार एकवीस एकवीस मध्ये चौपन्न वरून दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सदुसष्ट इतका स्कोर झालेला आहे. आणि त्यानंतर आहे लक्ष्य क्रमांक म्हणजे ध्येय क्रमांक एक ज्यामध्ये दारिद्र्य निर्मूलन करणे साठ वरून ते बहात्तर इतके वाढलेलं आहे. ओके, सो अशा पद्धतीने या ठिकाणी दिलेलं आहे, लक्षात ठेवू शकता.
आता या ठिकाणी जे या इमेजमध्ये बघू शकता, जे दोन हजार अठरामध्ये सर्वात आधी जो काही निर्देशांक प्रकाशित झालेला होता त्यामध्ये भारताचा जो काही सरासरी शाश्वत विकास निर्देशांक किती होता, तर त्यामध्ये जे गुण गुणांची जी काही प्रमाण होते ते एकंदरीत सत्तावन्न असल्याचे दिसून येतो. दोन हजार एकोणीस वीस मध्ये साठ झाले, त्यानंतर दोन हजार वीस एकवीस मध्ये सहासष्ट आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकाहत्तर. ओके, सो सेव्हन्टी वन इतके झालेलं आहे. सो सुरुवातीला दोन हजार अठरा मध्ये सत्तावन्न इतका स्कोर होता. ओके, सो हे लक्षात ठेवा. त्यानंतर वेगवेगळे राज्य व केंद्रशासित प्रदेशांनी प्रदेशांच्या संदर्भात या ठिकाणी दिलेला आहे. राज्य व केंद्रशासित प्रदेश यावर्षी अर्थात दोन हजार तेवीस चोवीसच्या जे काही अहवालात काही दिलेलं आहे तर बत्तीस राज्य व केंद्रशासित प्रदेशांनी मिळून, ओके, सो बत्तीस राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांनी पासष्ट ते नव्याण्णवच्या दरम्यान जे काही गुण गुण मिळवलेला आहे. ओके, या निर्देश या निर्देशांकामध्ये बत्तीस राज्य व केंद्रशासित प्रदेशांनी पासष्ट ते नव्याण्णवच्या दरम्यान गुणांची जी काही सीमारेषा आहे ती प्राप्त केलेली आहे. दोन हजार वीस एकवीसच्या तुलनेत ज्या ज्यामध्ये बावीस इतके होते. ओके, सो सरासरी बावीस इतके गुण दोन हजार वीस एकवीस मध्ये दिसून येतो. विशेष म्हणजे दहा नवीन राज्ये व केंद्रशासित प्रदेश हे सध्या या दोन हजार तेवीस चोवीसच्या अहवालामध्ये फ्रंट रनर रनर या श्रेणीमध्ये आहेत. अचिव्हर आतापर्यंत कुठल्याही श्रेणीमध्ये ते अचिव्हर जी कॅटेगरीज आहेत ते देखील आपण बघणार आहोत. सो फ्रंट रनरमध्ये जवळपास दहा नवीन राज्यांसह म्हणजे एकूण बत्तीस राज्य सध्या आहेत अशा पद्धतीने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. ओके, यामध्ये अरुणाचल प्रदेश आहे, आसाम, छत्तीसगड, मध्य प्रदेश, मणिपूर, ओडिशा, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, दादरा नगर हवेली आणि दमन दीव यांचा समावेश या ठिकाणी फ्रंट रनर रनर श्रेणीमध्ये करण्यात आलेला आहे. ओके, आता पहिले पाच राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश या ठिकाणी दिलेला आहे. पहिले पाच राज्यांमध्ये उत्तराखंड एकोणऐंशी इतका गुण गुणांची जी काही संख्या आहे ती प्राप्त केलेली आहे. नंतर केरळ, तामिळनाडू, गोवा आणि हिमाचल प्रदेश. ओके, सो उत्तराखंड या राज्याने केरळला मागे टाकून यंदा दोन हजार तेवीस चोवीसच्या या अहवालामध्ये प्रथम स्थान प्राप्त केलेलं आहे. ओके, सो शंभर पैकी एकोणऐंशी गुण त्यांनी प्राप्त त्या राज्याने प्राप्त केलेले आहे. नंतर आहे केरळ, नंतर तिसऱ्या स्थानी आहे तामिळनाडू. ओके, महाराष्ट्रासंदर्भात जर प्रश्न विचारलेला असेल तर लक्षात ठेवा, महाराष्ट्राने या ठिकाणी या अहवालात बाराव्या स्थान बाराव्या बारावा जो काही रँक आहे तो प्राप्त केलेला आहे. ओके, आणि महाराष्ट्राची जी गुणांची टक्केवारी किंवा गुणांचं प्रमाण आहे ते एकंदरीतच शंभर पैकी त्र्याहत्तर गुण महाराष्ट्राने सेक्युअर केलेला आहे. ओके, सो शेवटच्या स्थानावर असणारा जो काही राज्य आहे तो बिहार आहे आणि बिहारने सत्तावन्न गुणांसह हे शेवटचे राज्य ठरलेलं आहे. ओके, सो हे देखील लक्षात ठेवा, या S D G India index दोन हजार तेवीस चोवीस मध्ये शेवटच्या स्थानी बिहार हा राज्य राहिलेला आहे. ओके, आता दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान सर्वाधिक वाटचाल करणारी राज्य राज्यांमध्ये उत्तर प्रदेश पंचवीसने वाढ झालेली आहे. त्यानंतर जम्मू काश्मीर एकवीसने, त्यानंतर उत्तराखंड, सिक्कीम आहे, हरियाणा, आसाम, त्रिपुरा, पंजाब, मध्य प्रदेश आणि ओडिशा या राज्यांनी दोन हजार अठराच्या तुलनेत दोन हजार तेवीस चोवीसमध्ये लक्षणीय प्रगती केलेली आहे. ओके, सो लक्षात ठेवा, उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर, नंतर उत्तराखंड, सिक्कीम, हरियाणा, आसाम, त्रिपुरा, पंजाब, मध्य प्रदेश आणि ओडिशा. आता या ठिकाणी जे चार्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये या स्कोर दिलेला आहे ते तुम्ही बघू शकता. या ठिकाणी उत्तराखंड हे जे राज्य आहे ते प्रथम स्थानी आहे. एकंदरीत गुणांची जी काही संख्या आहे ते एकोणऐंशी आहे. त्यानंतर आहे केरळ दुसऱ्या क्रमांकावर. या केरळ राज्याचे जे काही गुणांची जी काही क्रमवारी आहे, गुणांच्या क्रमवारीत दुसऱ्या स्थानी ते राहिलेलं आहे. त्यानंतर तामिळनाडू, गोवा आणि हिमाचल प्रदेश असे पाच राज्य लक्षात ठेवू शकता. आणि महाराष्ट्राचा विचारलेला असेल सो महाराष्ट्र एकूणात बाराव्या स्थानी आहे. ओके, सो एकूणात बाराव्या स्थानी महाराष्ट्राचा जो काही स्कोर आहे एकंदरीतच त्र्याहत्तर इतका राहिलेला आहे. ओके, सो सेवन्टी थ्री म्हणजे साधारणतः तीनने मागच्या वर्षीच्या तुलनेत वाढ झालेली आहे. ओके, सो हे लक्षात ठेवा. त्यानंतर आहे हां आता या ठिकाणी शाश्वत विरदे शाश्वत विकास ध्येय निर्देशांक ज्याला S D G India index संदर्भाने या ठिकाणी दिलेला आहे. ओके, सो याची सुरुवात कधी झालेली आहे तर दोन हजार अठरामध्ये नीती आयोगाने S D G India index निर्देशांक सुरू केलेला आहे. आता हे जे काही निर्देशांक आहे ते एकंदरीतच शाश्वत विकासाचा दोन हजार तीस पर्यंतचा जो काही एजेंडा आहे तो प्राप्त करण्यासाठी शाश्वत विकास लक्ष्यांप्रती भारताची बांधिलकी असलेले राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसह जवळून काम करणारे जी काही नीती आयोग आहे त्यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी प्रकाशित केला जातो. थोडक्यात काय तर दोन हजार तीस पर्यंत जे काही सतरा प्रकारचे जे ध्येय ठरवण्यात आलेले आहे त्यामध्ये जे वेगवेगळे ध्येय आहेत तर ते प्राप्त करण्याच्या दृष्टिकोनातून भारतामध्ये ध्येय प्राप्त करण्याचे किंवा एस डी जी ध्येय प्राप्त करण्यासाठी नीती आयोग रिस्पॉन्सिबल किंवा नीती आयोग ही संस्था जी आहे ती रिस्पॉन्सिबल आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. Okay, S D G India दोन हजार तेवीस चोवीसच्या संदर्भाने सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय अर्थात मोस्पीच्या जे काही राष्ट्रीय सूचक फ्रेमवर्क आहे N I F रा नॅशनल इंडिकेटिव्ह फ्रेमवर्क या संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे एकशे तेरा निर्देशांकावर सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या राष्ट्रीय प्रगतीचे मोजमाप आणि मागोवा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. ओके, सो लक्षात ठेवा, जे काही मोस्पी आहे किंवा सांख्यिकी आणि कार्यक्रम मंत्रालय आहे त्याच्या अंतर्गत नॅशनल इन्स्टि नॅशनल इंडिकेटिव्ह फ्रेमवर्क तयार करण्यात आलेला आहे, ज्याला राष्ट्रीय सूचक फ्रेमवर्क म्हटलं गेलेलं आहे आणि यामध्ये एकशे तेरा प्रकारचे निर्देशांक ठरवण्यात आलेले आहे. ओके, सो एकशे तेरा प्रकारच्या निर्देशांकावरून या सतरा प्रकारचे किंवा सोळा प्रकारचे जे काही ध्येय आहेत ते या ठिकाणी त्यांच्या एकंदरीतच रँकिंग आहे ते या एकशे तेरा निर्देशांकावर किंवा एकशे तेरा प्रकारच्या निर्देशांकाचा अध्ययन करून करण्यात आलेला आहे. यामध्ये सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचा विचार करण्यात आलेला आहे. Okay, S D G India इंडे निर्देशांकामध्ये प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशासाठी सोळा शाश्वत विकासावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. ओके, आता सोळा शाश्वत विकास आपण आपल्याला माहित आहे की सतरा प्रकारचे ध्येय ठरवण्यात आलेले होते, मात्र एक जे ध्येय आहे ज्याला जे ध्येय क्रमांक चौदा मध्ये दिलेलं आहे पाण्याखालील जीवन. आता पाण्याखालील जीवन जे आहे ते भारताच्या संदर्भाने काही मोजक्याच राज्यांना एकंदरीत समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे आणि जे काही देशाच्या सेंटर भागामध्ये राहणारे जे राज्य आहे त्या ठिकाणी या पाण्याखालील जे जीवन आहे ते आपल्याला फारसं दिसून येत नाही. त्यामुळे ध्येय क्रमांक चौदा ज्यामध्ये पाण्याखालील जीवन दे-, देण्यात आलेलं होतं ते या निर्देशांकामध्ये वगळलेलं आहे. ओके, सो लक्षात ठेवा, यात उद्दिष्ट क्रमांक चौदा किंवा ध्येय क्रमांक चौदा ज्याच्यामध्ये पाण्याखालील जीवन जीवन जे दिलेलं आहे ते निर्देशांकाचा एकत्रित गुणांच्या गणनेत समाविष्ट करण्यात आलेलं नाही अशा पद्धतीने या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, कारण काय तर केवळ किनारपट्टीवरील जे काही नऊ राज्य आहेत त्या नऊ राज्यांच्या संबंध संबंधाने हे ठिकाणी या कारणास्तव हे जे काही ध्येय आहे ते या ठिकाणी वगळ वगळलेलं आहे. ओके, याची जी काही रँकिंग आहे ते शून्य ते अकरा सॉरी शून्य ते शंभर पर्यंतच्या स्कोअरमध्ये ही मोजली जाते. ओके, सर्वाधिक गुण असणारा जो काही राज्य आहे ते प्रगतीचे द्योतक मानले जाते. ओके, सो सर्वाधिक स्कोअर प्राप्त करणाऱ्याला योग्य दिशेने वाटचाल आहे अशा पद्धतीने या ठिकाणी ठरवले जातो. आता या ठिकाणी जे काही स्केल आहे ते स्केल कशा पद्धतीने मोजले जातो आहे तर लक्षात ठेवा, ॲस्पिरंट, ॲस्पिरंट म्हणजे ध्येय प्राप्त करण्याच्या दृष्टिकोनातून लागलेला आहे असणारे जे राज्य असतात त्यांना ॲस्पिरंट या कॅटेगरीमध्ये समावेश केला जातो, ज्याच्यामध्ये शून्य ते एकोणपन्नास या दरम्यान जे गुण प्राप्त करणारे जे राज्य असतात त्यांचा या कॅटेगरीमध्ये समावेश केला जातो. त्यानंतर आहे परफॉर्मर्स, सो पन्नास ते चौसष्टच्या दरम्यान जे काही गुणांची प्राप्ती ज्या राज्याने केलेली असते त्यांना परफॉर्म परफॉर्मर या कॅटेगरीमध्ये कॅटेगराईज केला जातो. त्यानंतर आहे front run runner. Okay, so front run रनरमध्ये पासष्ट ते नव्याण्णव पासष्ट ते नव्याण्णव या दरम्यान जे काही गुणांची प्राप्ती राज्याने केली असेल तर त्यांना फ्रंट रनर या कॅटेगरीमध्ये समावेश केला जातो. आणि अचिव्हर म्हणजे उत्तम किंवा ध्येय प्राप्त करणारे राज्य हे शंभर शंभर टक्के गुण किंवा शंभर गुण गुणांची प्राप्ती ज्या राज्याने केलेली असेल त्याला अचिव्हर या कॅटेगरीमध्ये समावेश केले केले जातो आहे. ओके, अशा पद्धतीने अशा पद्धतीने या ठिकाणी या सस्टेनेबल डेव्हलपमेंट इंडिया इंडेक्सच्या संदर्भाने जे जे काही स्केल आहे ॲस्पिरंट, परफॉर्मर, फ्रंट रनर आणि अचिव्हर हे कॅटेगराईज केले जातो आहे. ओके, आता या ठिकाणी जे सोळा प्रकारचे ध्येय दिलेले आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी या ग्राफमध्ये तुम्ही बघू शकता जेंडर इक्वॅलिटी आहे, तर जेंडर इक्वॅलिटीमध्ये सर्वात लोएस्ट स्कोर आहे म्हणजे जेंडर इक्वॅलिटी किंवा लैंगिक समानता आहे ते अद्याप देखील परफॉर्मर कॅटेगरीमध्ये आलेलं नाही, तर ते ॲस्पिरंटमध्ये जे काही ध्येय आहे ते ध्येय साध्य करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला दिसून येत नाही. ओके, सो याच्यामध्ये लक्षणीय प्रगती आपल्याला दिसून दिसून येत नाही, सो हे देखील लक्षात ठेवा. आणि जे काही इतर जे आहेत त्याच्या यामध्ये ग्रीन याच्यात जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये पासष्ट ते नव्याण्णवच्या दरम्यान गुणांची प्राप्ती झालेली आहे आणि ते फ्रंट रनर या कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि पिवळ्या रंगाचं जे काही या ठिकाणी कॉलम दिलेलं आहे त्याच्यामध्ये परफॉर्मर म्हणजे ते सध्या आपल्या जे काही ध्येय ठरवण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये प्रगती करत आहे अशा पद्धतीच्या या ठिकाणी या ग्राफवरून आपल्याला दिसून येतो. ओके, सो लक्षात ठेवा जेंडर इक्वॅलिटीमध्ये लैंगिक समानता प्रस्थापित करण्यामध्ये अद्याप देखील भारत हे ॲस्पिरंट या कॅटेगरीमध्येच या समावेश करण्यात आलेला आहे. ओके, या ठिकाणी गुणांची जी काही टक्केवारी होती किंवा गुणांचा जो काही स्केल आहे ते या ठिकाणी आपण बघितलेला आहे. आता सतरा प्रकारचे ध्येय मागे आपण सुरुवातीला रिवाईज केले बघितले होते, ते थोडक्यात रिवाईज करूया. पहिला जो ध्येय आहे ते नो पॉवर्टी म्हणजे दारिद्र्य निर्मूलन करणे. त्यानंतर आहे झिरो हंगर दुसऱ्या क्रमांकाचं ध्येय. तिसऱ्या क्रमांकाचं आहे गुड हे गुड हेल्थ आणि वेलबिंग, ओके, चांगले आरोग्य आणि राहणीमान. त्यानंतर चौथ्या स्थानी चौथ्या क्रमांकाचा गोल आहे गुणवत्तापूर्ण शिक्षण. पाचव्या क्रमांकाचं जो ध्येय आहे त्याच्यामध्ये लैंगिक समानता प्रस्थापित करणे. सहाव्या क्रमांकाचं ध्येय क्लीन वॉटर आणि सॅनिटे सॅनिटेशन म्हणजेच काय तर स्वच्छ पाणी आणि स्वच्छ स्वच्छता मेंटेन करण्याचे जे काही ध्येय आहे ते या ध्येय क्रमांक सहामध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर अफोर्डेबल अँड क्लीन एनर्जी, स्वच्छ ऊर्जा आणि परवडण्याजोगे ऊर्जा प्राप्त करणे. डिसेंट वर्क आणि इकॉनॉमिक ग्रोथ हे ध्येय क्रमांक आठमध्ये दिलेलं आहे. नऊमध्ये इंडस्ट्री इनोव्हेशन आणि इन्फ्रास्ट्रक्चर दिलेलं आहे. ओके, त्यानंतर आहे दहामध्ये रेड्यूस इनइक्वॅलिटी, असमानता कमी कमी करणे किंवा विषमता कमी करणे, ध्येय क्रमांक दहा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे सस्टेनेबल सिटीज, ओके, जे काही शाश्वत शहरे आहे आणि समुदाय आहे त्यांच्यामध्ये विकसित विकास घडवून आणणे. रिस्पॉन्सिबल कन्झम्पशन आणि प्रोडक्शन, जे काही नैसर्गिक साधन संपत्ती आहे त्याचा जबाबदारीपूर्ण वापर करणे आणि त्याच्यामध्ये वाढ घडवण्याच्या दृष्टिकोनातील पावले उचलणे. त्यानंतर आहे क्लायमेट ॲक्शन, ध्येय क्रमांक तेरा. ध्येय क्रमांक चौदामध्ये दिलेला आहे life below water, okay, so पाण्याखालील जे जीवन आहे, सो याच्यामध्ये आपल्या भारताच्या संदर्भात या ध्येयाचा विचार केला जात नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे लाईफ ऑन लँड, ओके, जमिनीवरील जीवन आहे त्याच्यामध्ये विकास घडवून आणणे. त्यानंतर पीस, जस्टिस आणि स्ट्रॉंग इन्स्टिट्यूशन, शांततापूर्ण आणि न्यायपूर्ण जे वातावरण देशामध्ये तयार करणे. Partnership for the goals, okay, so हे जे काही ध्येय ठरवलेले आहे ते अचीव करण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळी जी भागीदारी आहे ती भागीदारी निर्माण करणे. सो अशा पद्धतीने या ठिकाणी S D G India index संदर्भाने आपण बघितलेलं आहे. ओके, आता आपल्या सुरुवातीचा जे काही प्रश्न आपण बघितलेला होता त्यामध्ये त्याकडे येऊया. आता दोन हजार अठरामध्ये प्रकाशित झालेला पहिला जो निर्देशांक आहे त्या संदर्भाने या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला होता, S D G India index दोन हजार अठरा. ओके, या ठिकाणी दोन हजार वीस मध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता, भारताचा सरासरी निर्देशांक सत्तावन्न आहे का? ओके, सो या ठिकाणी आपण बघितलेलं आहे सुरुवातीला किती होतं तर दोन हजार अठरा मध्ये सत्तावन्न होतं. ओके, सो या ठिकाणी अ जे स्टेटमेंट आहे तो अ स्टेटमेंट या ठिकाणी योग्य असणार आहे. महाराष्ट्र राज्य या आघाडीच्या गटात समाविष्ट आहे का? सो त्यावेळेस महाराष्ट्र राज्य हे आघाडीच्या गटामध्ये समावेश नव्हता. आघाडीच्या गटामध्ये म्हणजे काय तर फ्रंट रनरमध्ये समावेश नव्हता, तर परफॉर्मर परफॉर्मर या कॅटेगरीमध्ये समावेश होता. सो त्यामुळे ब या ठिकाणी चुकीचं होता, ब स्टेटमेंट चुकीचं होतं. नंतर आहे उत्तर प्रदेश राज्याचा समावेश उत्तम या गटामध्ये. उत्तम म्हणजे काय तर अचीव करणारे. सो अचीव करणारे अद्याप देखील एकही राज्य शंभर जे काही गुणांची जी पातळी आहे किंवा जी काही सीमारेषा आहे ते प्राप्त केलेलं नाही, त्यामुळे उत्तम यामध्ये समावेश नव्हता. तर फ्रंट रनर किंवा आघाडीच्या गटामध्ये उत्तर प्रदेश या राज्याचा समावेश होता. या ठिकाणी योग्य पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक एक, फक्त अ बरोबर. ओके, त्यानंतरचा आणखी एक प्रश्न दोन हजार बावीस मध्ये विचारण्यात आलेला होता. ओके, सो नीती आयोगाचा चिरंतर विकास उद्दिष्ट खालीलप्रमाणे दिलेला आहे. ओके, ज्याला नीती आयोग S D G India index दोन हजार वीस एकवीसच्या संदर्भाने हे प्रश्न विचारण्यात आलेला होता. ओके, राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार वीस सॉरी बावीस मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. अविधान काय दिलेलं आहे तर भारताचा निर्देशांक दोन हजार वीस एकवीस मध्ये सहासष्ट पर्यंत सुधारला आहे, तो दोन हजार एकोणीस वीस मध्ये साठ तर दोन हजार अठरा एकोणीस मध्ये सत्तावन्न होता, असं एकंदरीत स्टेटमेंट दिलेलं आहे. आणि दोन हजार एकवीस वीस एकवीस मध्ये कोरोना संकट असतानाही भारताची कामगिरी पंधरा पैकी आठ उद्दिष्टांवर उत्तम राहिली आहे, असं एकंदरीतच या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला होता. ओके, सो स्टेटमेंट वाईज हे दिलेलं होतं. आता आपण या ठिकाणी बघितलेलं आहे की सुरुवातीला दोन हजार अठरामध्ये सत्तावन्न स्कोर होता, दोन हजार एकोणीसमध्ये भारताचा जो सरासरी स्कोर आहे ते साठ होता. ओके, एकोणीसशे वीसमध्ये, त्यानंतर वीस एकवीसमध्ये सहासष्ट आणि अलीकडे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकाहत्तर आहे. सो दोन हजार वीस एकवीसच्या अहवालामध्ये सहासष्ट इतका स्कोर भारताने प्राप्त केलेला होता. ओके, आता अ स्टेटमेंटमध्ये दिलेलं होतं की सहासष्ट इथपर्यंत इथपर्यंत सुधारला आहे का, सो अ स्टेटमेंट बरोबर आहे. ओके, दोन हजार एकोणीस वीसमध्ये साठ आणि दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सत्तावन्न होता. सो हे अ स्टेटमेंट या ठिकाणी बरोबर आहे. दोन हजार एकवीस वीस एकवीसमध्ये कोरोना संकट असतानाही भारताने पंधरापैकी आठ उद्दिष्टांवर उत्तम कामगिरी राहिलेली आहे. ओके, सो परफॉर्मर वेल अशा पद्धतीने दिलेलं आहे. सो हे देखील या ठिकाणी बरोबर असणार आहे. ओके, सो अ आणि ब दोन्ही स्टेटमेंट या ठिकाणी बरोबर आहे. ओके, सो अशा पद्धतीने यावर या सस्टेनेबल गोल जे इंडेक्स आहे भारताच्या संदर्भाने त्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. ओके, आपण फक्त राज्यसेवा पूर्व परीक्षेचे प्रश्न या ठिकाणी गेलेले आहे घेतलेले आहे. या व्यतिरिक्त कंबाईन पूर्व परीक्षा किंवा मुख्य परीक्षेमध्ये देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि राज्यसेवा मुख्य परीक्षेवर तर यावर शंभर टक्के प्रश्न असतो. ओके, सो पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य पर्याय असणार आहे. सो अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सस्टेनेबल गो डेव्हलपमेंट गोल संदर्भाने बघितलेला आहे. ओके, सो थांबूया. Thank you, धन्यवाद.